नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, आता आमची आई, आमच्या इथं अर्धा लिटर दुधाचा वरवा आहे दुसरी कोणतं, त्याच्या दुधावरली साय आल्यावर साईचं घरगुती गावरान प गावरान पद्धतीचं ताक बनवताना तुम्ही बघू शकता. पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या घरी ढोरं आहेत तिच्या घरी असं भरपूर असं ताक व्हायचं आणि मोठी रवी एक लाकूड रवलेलं असायचं आणि त्याला रवी मोठी लाकडी होती. पण ती आता जी काय जुनी पद्धत आहे ती तर विलुप्त होऊन गेलेली आहे. विलुप्त म्हणजे दिसण्यास अशी झालेली आहे का तर ढोराचा चारा पाणी, ढोरं सांभाळणं किंवा हे शेतकऱ्याच्या अडचणीमुळं ढोराची संख्या कमी झालेली आहे गुरे जनावराची. तर त्याच्यामुळं दुधाचं शेतकऱ्याच्या घरचं पण खंडन झाल्यामुळे हे तुम्हाला अशी जुनी पद्धत बघायला भेटत नाही. तर बघू शकता त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित मधात रवी फिरवल्यावर त्याच्यावर कुठंतरी थोडं लोणी येते आणि ते लोणी काढून वाटीमध्ये ठेवायचं आणि पुन्हा ते ताक आपल्या पिण्यायोग्य होतं. तर मी तुम्हाला सांगतो, दुधापासून बरेच प्रकारचे आयटम बनतात, पण गावरानी पद्धतीची अशी तुम्हाला कोणी पण दाखवू शकत नाही. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे, आमच्या आईने आज घरगुती पद्धतीचे ताक तयार केलेले आहे. त्या ताकावर लोणी निघाले. आता त्या लोण्याचं त्याला खूप गरम करून करून तूप तयार होते मित्रांनो. तर अशा प्रकारे मी आज गावरान पद्धतीचं ताक कसं तयार होते मी तुम्हाला त्याच्यात दाखवलेलं आहे.